या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वर्धा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अमर काळे 81,000 मतांच्या मताधिक्यांनी विजयी झाले. अमर काळे यांनी महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांचा पराभव करत हॅट्रिक रोखली. विदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला वर्धा लोकसभा मतदारसंघाची जागा मिळाली. यावर माजी कृषी मंत्री हर्षवर्धन देशमुख यांची काय प्रतिक्रिया आहे, पाहूया.
आपल्यासोबत आहेत माजी कृषीमंत्री हर्षवर्धन देशमुख. नुकताच लोकसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला आहे. वर्धा मतदारसंघामध्ये अमरबाबू काळे प्रचंड बहुमताने निवडून आले आहेत. खरे विजयाचे शिलेदार म्हणजे हर्षवर्धन देशमुख साहेब. सर, आज प्रचंड बहुमताने अमरबाबू निवडून आले आहेत. सर, आपण सुद्धा प्रत्येक गावागावामध्ये फिरले, काय सांगू शकाल?
हा असं आहे, वर्धा मतदारसंघामध्ये जरी लोकसभेकरता अमर काळे निवडून आले असले तरी आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही कमी पडलेलो आहोत हे प्रामाणिकपणे मान्य करावं लागेल. याला कारणं काय आहेत यावर मी भाष्य करणं योग्य होणार नाही. पण मी शिलेदार वगैरे नाही, मी स्वतःच आधी उभा राहणार होतो, परंतु काही अडचणींमुळं मी उभा राहू शकलो नाही. आणि मी काही नाराजीमुळं उभं राहिलो नाही किंवा दुसऱ्याला तिकीट दिल्यामुळं मी नाराज आहे असा कुठला संदेश जाऊ नये म्हणून मी माझ्या परीनं प्रयत्नांची पराकाष्ठा केली, परंतु आम्ही कमी पडलो हेही तेवढंच खरं आहे.
हे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आपण आपल्याला मोठा अभ्यास आहे या मतदारसंघामध्ये आपण काम करत असताना आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात आपण फिरले आहेत आणि आपल्याला एक दांडगा अनुभव आहे. आपला एक अनुभव अमरबाबू काळेंना महत्त्वाचा ठरेल का सर?
अमरबाबू काळेंना माझं मार्गदर्शन घेतलं तर मी देईल, पण आता असं आहे, निवडून आल्यानंतर समोरचा माणूस किती महत्त्व देतो किंवा आपल्या म्हणण्याला किती महत्त्व देतो यावर अवलंबून आहे. यावर मी भाष्य करणं योग्य होणार नाही.
सर, एक मोर्शी मतदारसंघाचा एक मोठा ज्वलंत प्रश्न म्हणजे बायपासचा प्रश्न आहे सर. या प्रश्नामध्ये मान्य तडस साहेबांना सुद्धा वेळोवेळी निवेदन देण्यात आले, परंतु त्याच्यावर काही तोडगा निघाला नाही. सर, हा विषय आपण मांडणार का सर?
मोर्शी आपण मोर्शी शहराचं म्हणतो बायपास.
हो, वरुड, मोर्शी आणि वरुड सर.
वरुडला तर बायपास हा वरुडला काही अडचण नाही असं माझं मत आहे. आता वरुड वाढतं आहे हा काही शासनाचा दोष नाही. जसं जसं वाढेल तसं तसं त्याची व्यवस्था शासन करत राहील, करत आलं आहे. परंतु मोर्शीचा वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो आहे, परंतु मोर्शीला बायपास काढायला जागा नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. कोणी कुठलाही इश्यू करत असेल तरी त्याला काही अर्थ नाही, कारण की शेवटी दक्षिण बाजूला अप्पर वर्धा धरण आहे आणि उत्तरेकडं रेल्वे लाईन आहे. बायपास करायचं म्हणजे त्या रेल्वे लाईनी क्रॉस करावी लागेल, एकदा नाही दोनदा करावी लागेल आणि त्यामुळं तो प्रश्न फार जटिल आहे. तो विनाकारण इश्यू करून त्याच्या पाठीमागं लागून ते झालं नाही म्हणून कोणाला दोष देणं योग्य होणार नाही.
सर, आपण युवकांचे मार्गदर्शक आहात. सर, आपण युवकांचा मोठा उत्साह यावेळेस पाहावयास मिळाला आहे सर. तर नेमकं युवकांना काय मार्गदर्शन कराल सर?
युवकांनी आता असं आहे, युवक किती राष्ट्रवादीसोबत होते हे मी सांगू शकत नाही, कारण की तेवढा युवकांचे अनेक विषय आहेत, अनेक प्रश्न आहेत, याची मला जाणीव आहे. परंतु त्याला शासन बगल देत आलेला आहे, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं युवकांना एकत्रित येऊन या लढ्यामध्ये उतरावं लागेल असं माझं प्रामाणिक मत आहे. परंतु दुर्भाग्यवश युवक एकत्र होत नाही ही शोकांतिका आहे. याच अनुषंगाने आता आपण माझी बाईट घेतली तर मी अजून एक आनंद व्यक्त करू इच्छितो की पहिल्यांदा या क्षेत्रामधून आदरणीय शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या चिन्हावर माणूस कोणीतरी निवडून गेला आहे. ही पहिली वेळ आहे. म्हणजे दोन्ही म्हणजे वर्धा आणि warud मतदारसंघामध्ये अनेक वेळा मी शरद पवार साहेबांच्या चिन्हावर उभा राहिलो पण यशस्वी झालो नाही. हे पहिल्यांदा पवार साहेबांच्या चिन्हावर यश वर्धा आणि या मतदारसंघा मोर्शी मतदारसंघामध्ये मिळालेलं आहे. हे एक चांगलं सुकून आहे, चांगलं चिन्ह आहे असं मी मानतो आणि याचा फायदा आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाला भविष्यामध्ये होईल अशी खात्री बाळगतो. Thank you.
आपल्यासोबत होते माजी कृषीमंत्री हर्षवर्धन देशमुख साहेब. यांनी सांगितलं आहे की खरंच शरदचंद्रजी पवार साहेबांचं चिन्ह जे तुतारी चिन्ह आहे, या चिन्हाचं आज संपूर्ण प्रत्येक गाव घरोघरी चिन्ह पोहोचलं. त्यामुळे आज अमरबाबू काळे यांचा दणदणीत विजय झाला. याकरता प्रत्येक महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा प्रयत्नाला यश आलं, परंतु हर्षवर्धनजी देशमुख यांचंसुद्धा आदरांना या विजयामध्ये घेतलं जाते. कारण की हर्षवर्धन देशमुख साहेब असो की गिरीशभाऊ कराळे साहेब असो, यांचंसुद्धा या मतदारसंघामध्ये त्यांनी प्रचार केला आणि साहेबांसोबत फिरून आज अमरबाबू काळे यांना प्रचंड बहुमताने निवडून आणलं. आणि पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.